नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या अंबड तालुक्यात फळबागा पाण्याअभावी सुकू लागलेत. मार्चच्या अखेरीस पाणी पातळीत मोठी घट झाल्यानं फळबागा टिकवण्याचं मोठं आव्हान शेतकऱ्यांसमोर उभं राहिलंय. अंबड तालुक्यातील शहापूर गावात मागील काही दिवसांपासून पाणी पातळीत घट झाल्यानं पाण्याअभावी फळबागा सुकू लागल्या असल्यानं फळबागायतदार शेतकरी चिंतेत सापडलेत. वंशावळ सुधारणा त्याबरोबरच दुग्धोत्पादनात वाढीच्या अनुषंगानं देशभरात कृत्रिम रेतनाला प्रोत्साहन देण्यात आले. मात्र यातून जातीवंत देशी गोवंशाचं अस्तित्व संपुष्टात येत मिश्र जातीचे पशु तयार झाल्याचा आरोप सातत्याने होतोय. असे असले तरी राज्यात गेल्या काही वर्षात कृत्रिम रेतनावर भर दिला जात आहे. यासाठी एकूण उत्पादित 40 लाखांपैकी 27 लाख रेत मात्रांचा वापर होत असल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयानं 2025-26 या हंगामासाठी बीटीमधील बोलगार्ड 2 प्रकारच्या कापूस बियाणे दरात यंदाही वाढ केली आहे. ही दरवाढ देशभरात लागू राहणार असून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार आहे. दुसरीकडे बीटी कापूस बियाणे तंत्रज्ञानातील सुधारित वाण किंवा आवृत्तीची प्रतीक्षा शेतकऱ्यांना कायम असून याबाबत शेतकरी वर्गात नाराजी आहे. गेल्या 4 वर्षांच्या तुलनेत यंदा इथेनॉल कंपन्यांना मक्यापासून तयार झालेल्या इथेनॉलचा सर्वाधिक पुरवठा होत आहे. यंदा फेब्रुवारी अखेर मक्यापासून तयार झालेल्या 119 कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा झालाय. चालू खरेदी हंगाम अखेरच्या टप्प्यात पोहोचला असताना परभणी जिल्ह्यातील मानवत, परभणी या कापसाच्या प्रमुख बाजारपेठांतील खाजगी खरेदीच्या दरात थोडी सुधारणा झाली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर यंदा वाशी येथील बाजार समितीमध्ये हापूसची आवक गतवर्षीच्या तुलनेत कमीच राहिली आहे. यंदा 2 दिवसांत 76,000 पेट्या रत्नागिरीतून व सिंधुदुर्गातून दाखल झाल्याचे व्यावसायिकांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीचे सरकार आल्यानंतर 100 दिवसांच्या आत राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, केंद्रानं जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा 10% जास्त भाव देऊ अशी आश्वासनं देण्यात आली आहेत. बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीने शिरसुफळ ग्रामपंचायतीची मागणी विचारात घेऊन शिरसुफळ येथे नव्यानं शेळी मेंढी बाजाराचा प्रारंभ बाजार समितीचे सभापती विश्वासराव आटोळे व सरपंच जुई हिवरकर यांच्या हस्ते करण्यात आलाय. पहिल्या दिवशी 45 शेळी मेंढींची आवक झाली आहे, तर 20 मेंढ्यांची विक्री होऊन साधारणतः लाखाच्या आसपास उलाढाल झाली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.